Guys, welcome to my another vlog. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात होते आत्तापासून. आम्हाला जायचं होतं Pune मध्ये. तर चला, आम्ही Pune मध्ये गेलो, काय काय केलं, कुठं कुठं फिरलो ते तुम्हाला दाखवतो आम्ही. चला तर मग.
ती एकादशी मग मी पहिल्यांदा नाश्ता वगैरे करून घेतला, म्हणजे केळीची वेफर वगैरे बनवलेली आणि ओल्या केळीची बनवली, त्यामुळे खूप छान अशी झाली होती, खुसखुशीत आणि कुरकुरीत तर एक नंबर झाले होते. आणि पहिल्यांदा ट्राय केले होते त्यामुळे आणि ती सक्सेस झाली. मला खूप म्हणजे खूप आवडलं की आपण काहीतरी केलं आणि ते सक्सेस झाले. त्यानंतर अशा प्रकारे केळीची वेफर झाली होती. मग नाश्ता वगैरे आम्ही करून घेतला. त्यानंतर आम्ही तयार वगैरे होऊन निघालो. तर हा होता सातारा रोड आणि खूप म्हणजे असं रोड, Pune मधले रोड आहे ना खूप छान आहेत. पण ॲक्च्युली आम्ही पहिल्यांदा गेलो होतो, त्यामुळं आम्हाला काही तिथं सुचलं नाही. आम्ही भरपूर वेळा असं चुकलो वगैरे. वातावरण पण खूप छान होतं. एवढ्या लांब आम्ही पहिल्यांदाच ट्रॅव्हल केलं होतं, ते पण बाईकवरती. त्यानंतर मस्त असा रोडचा व्ह्यू घेत घेत आम्ही निघालो होतो. त्यानंतर आम्हाला रात्र पण झाली. रात्र म्हणजे आम्ही निघालो होतो साडेचार वाजता, पोचलो आम्ही साडेसात वाजता. ज्या ठिकाणी आम्हाला पोचायचं होतं त्या ठिकाणी पोचायला आम्हाला खूपच उशीर झाला. आणि संध्याकाळी Pune मध्ये ट्रॅफिक तर असणार म्हणजे असणारच आणि असतेच ती म्हणा ना. त्यानंतर मग मस्त असे आम्ही आम्ही व्ह्यू घेत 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 निघालो होतो. मस्त असे लाईटिंग वगैरे. आणि हे पहा, हे आमचं डेस्टिनेशन आलं होतं. लांबूनच एवढं भारी दिसत होतं, समोरून तर लयच भारी होतं. त्यानंतर आम्ही आत एंट्री वगैरे केली. पास वगैरे काढायचं, पास होतं फक्त हंड्रेड रुपये, दोन माणसाचे म्हणजे दोनशे रुपये झाले होते आमचे. आणि आतमधलं एक नंबर असं एन्व्हायरमेंट होतं. या मोबाईलमध्ये एवढं खास काही कॅप्चर करता आलं नाही मला, पण एक नंबर असं होतं. सगळीकडे अशी माणसं वगैरे, झाडं तर एकच नंबर होती. तुम्ही ना म्हणजे ब्लॉगमध्ये बघण्यापेक्षा किंवा स्वतः जाऊन बघितलं ना, एक नंबर असे ठे आणि वेगवेगळ्या ठिकाणी असे वेगवेगळे ना त्यांनी नावं दिली होती, डी जे डिस्प्ले वगैरे आणि मस्त असे खाली परी वगैरे त्याचे कॉस्ट्युम टाईप होतं. आणि तिथे ना सगळेजण असे फोटो वगैरे काढत होते. आणि ही मला माहिती ही फ्रेम कोणती, असे कॉलम होते चार पाच चार पाच हे दिसत समोर असे. आणि हे खूप छान असे ते दिसत होते. आणि लाईव्ह पाहिलं तर एकच नंबर वाटतात ते. अशा बघण्यामध्ये आणि लाईव्ह बघण्यामध्ये खूप डिफरंट असतो, हे मी पहिल्यांदा बघितलं. त्यानंतर मग आम्ही पुढं गेलो आणि नंतर इकडे म्हटलं हा इथं लई गर्दी होती. म्हटलं मग चला पाहूया तिथं काय म्हणून आम्ही पुढे गेलो गेलो. आणि ते म्हणतात सारखा तू तुझा चेहरा का दाखवते, पण मला ब्लॉगिंग करता सहसा येत नाही. मी पहिल्यांदाच ट्राय केली आहे ब्लॉगिंग करायची. तर म्हटलं चला, म्हणजे असं पब्लिक प्लेसमध्ये पब्लिक प्लेसमध्ये मला ना खरंच पहिल्यांदा मी असं मोबाईल हातात घेऊन मी काहीतरी शूट केलं आहे.
तर अशा प्रकारे ही समोर दिसते ना, इथे ना खूप गर्दी होती. म्हटलं चला पाहूया नक्की काय आहे तिकडं. ह्याची बाजूने झाडांची वेगवेगळ्या प्रकारची झाडे होती आणि म्हटलं आहे काय इथं म्हणून डोकून बघितलं तर इथे सिंहासन होतं आणि ते सगळे लोक बसून ना फोटो काढत होते. नंतर यांना म्हटलं चला तुम्हाला मी माझा ना व्हिडिओग्राफर बनवते, तुम्ही फक्त ना मी पुढं चालते, तुम्ही मागून शूट करा. तर हे ना अशा प्रकारे शूट करत होतं आणि मी अशी शायनिंग मारत चाललेले होत्या. तर असं मस्त थोडीशी पोज वगैरे देऊन आम्ही ना नंतर साईडच्या साईडने थोडीशी जागा होती मग तिकडे गेलो. इकडे पण खूप असे कपड्याची दुकान वगैरे होते आणि खायचं असं म्हणजे नाही का त्याला काय म्हणतात मला हलवा वगैरे ते सगळं तिथं होते. आणि खूप छान छान असे स्कर्ट होते आणि शॉर्ट पण होते, लॉंग पण होते, पण ते काय मला आवडले नाही त्यामुळे मी घेतले नाही. त्यानंतर इकडं आला आम्ही, इकडं खाऊ गल्ली होती आणि आपलं एक म्हणजे जे डोक्याला पिना वगैरे लावायचे ते सगळे होते ह्याकडं. नंतर खूप छान खूप स्वस्त असं आहे आणि तिकीट फक्त तुम्हाला शंभर रुपये तिकीट आहे आतमध्ये येण्यासाठी ओनली. आणि लहान मुलांसाठी बोट होती. परत पुढं गेल्यानंतर ते बंदूक वगैरे मारून तांबे वगैरे पाडण्याची पण खूप जागे इथे जम्पिंग जपाक होतं, काय म्हणतात त्याला. आणि ते ना तीन तांबे ठेवलेले आणि ते तांबे आपल्याला पाडायचे होते. तर हे होतं आणि त्याचे पण वेगवेगळ्या प्राईज होत्या. इकडं पुढं बंदुकीचं होतं, रिंग वगैरे होत्या. आणि असा बघत बघत हा पा आकाश पाळणा होता आणि याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण हे खूप छान होतं. अशा प्रकारे आम्ही सगळं बघून घेतलं. त्यानंतर लोणच्यांकडे आलो. इथं खूप प्रकार, जवळजवळ वीस प्रकारची लोणची होती जी तुम्हाला टेस्ट करायची, पण आम्हाला उपवास होता त्यामुळं काय आम्ही काही टेस्ट वगैरे केली नाही, फक्त मी फोटो काढला. आणि ॲक्च्युली अशा दिवशी गेलो ना आम्ही, आम्हाला उपवास होता, आम्हाला खायला पण काही जमलं नाही तिथं. आणि ते छान छान अशी बुकचे पण स्टॉल होते, हवाई लग्न वगैरे. परत अजून मी एक पाहिलं होतं जे की होतं खूप छान मराठी बुक, असे छान छान बुक होते. फक्त शंभर रुपये ड्रॉइंग होते तिथं. ड्रॉइंग पण ड्रॉइंगचे पण लहान मुलांसाठी त्याच्यामध्ये बुक वगैरे होते.